सात, सात, आठ, न- नऊ, नऊ म्हण. म्हण की. काना माघारी येते मिठा, काना माघारी येते मिठा. म्हण की. सोन्याचा पाळणा रेशमाची दोरी, आला इथं गेला जंगला, काना माघारी येते मिठा. हात कम नका तोंडात. काना माघारी येते मिठा. म्हण, म्हण ना. तोंड हात काढ. काय आहे तोंडामध्ये? म्हण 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 म्हण.
तू म्हण ग मग, म्हण ग.
काना माघारी. हात काढ तोंडातला, तोंडातला हात काढत मी जो काय घेत नाही.
हात सोड, हात सोड, हात काढ खाली. हा.
म्हण गाणं. सोन्याचं पाळणा रेशमाची दोरी, आला इथं गेला झोकला, काना माघारी येते मिठा, काना माघारी येते मिठा. म्हण.
तू म्हण.
म्हण की. काना माघारी येते मिठा, काना माघारी येते मिठा. म्हण की. म्हण ना. मी जोखा देत नाही मग जा. गाणं म्हण की. ए, उतरू नको. हा, काय करतोय पप्पा?
बस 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 बस.
पडशी.
बस बस तिथे बस.
पडशी.
झोका देते भाऊ, बाई झोका देते बघ.
सोन्याचं पळणार रेशमाची दोरी, आला इथं गेला झोकला, काना माघारी येते मिठा, काना माघारी येते मिठा. म्हण, म्हण की. म्हण ना. मुक येत ग.
माऊ, तू म्हण ग गाणं, तू म्हण गाणं.
म्हण ना गाणं. गाणं म्हण ना.
म्हण तू दुसरं म्हण, तुला कोणतं येतं?
काय बाई कशी करू बाई तुझ्या कोडीला, कोडीला ग भसावर नागूर सोडीला. म्हण, म्हण ना. काय ग करू, कशी मी करू तुझ्या कोडीला, तुझ्या या कोडीला बादाव नांगूर सोडीला. अरे ही जोखा सुटला कुठं तरी.
नाही सुटला.
ही
बांधा लागेल त्याला नीट व्यवस्थित परत.
ही तर बांधेव ना सुटक्यो ही.
पडन ती, ती पडन, सोड दे, सोड, राहू दे.
हो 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 हो. काय ग करू, कशी मी करू तुझ्या कोडीला, तुझ्या या कोडीला ग कोडीला बादावना सोडी.
बांधलेलं आहे बाई ते खालून पॅन जाम.
हा.
जाम बांधलेलं आहे खालून, सुटत नाही.
बांधलेला आहे जाम, पण इथं लोळतही नाहीये.
काय करू बाई, कशी करू बाई तुझ्यात कोडीला, तुझ्यात कोडीला बागावना सोडीला. म्हण ना, म्हण की दिसते जो खाली ती होय. मी बसन जो खाली उतर खाली.
बाईला बसू दे, उठ.
मी बसते.
<laughs>
सात उतरती. देऊ का जोखा? जोखा देऊ? हा, जू बाळा जू जू.
माऊ तू म्हण ग गाणं बाबा, बाईला गाणं म्हणून दाखव ग.
म्हण म्हण की गाणं म्हण ना. मुंब बघती काही येत.
जाऊ दे, तिला आणलेली ती भावली तो तुला घे बाई. हा
हा हा,
मावला नको ते, हा मावला नको देऊ.
मग माझी बावली आहे मग ती. गाणं नाही म्हणलंय,
बस उतरू नको, बस गाणं म्हणून दाखव बाईला. मग
गाणं म्हण बरं, म्हण ना.
म्हण गाणं लवकर बाई.
करू बाई कशी करू बाई तुझ्यात कोडीला, तुझ्यात कोडीला बागावना सोडीला. म्हण म्हण की नाही. खोटारडी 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 खोटारडी. तुझं आहे वय. धर, धर. पडशील हाताने धर, दोरीला धर, दोरीला.
अभ्यास करते माऊ, वाच बरं.
वाचक. एक एकाचा, दोन दोनाचा, तीन तीनाचा. वकी म्हण. एक एकाचा मास्तर येड्या भोकाचा. म्हणजे आ म्हण ना.
बाई म्हणते बघ गाणं.
हा म्हण म्हण गाणं. घास आयो कोरडी असते आता. दूरला दूरीला धरा, दुरीला दुरीला धर, ह्या दुरीला धर, त्या पलीकडे दुरीला धर, दुरीला धर. पडशील असं. देऊ का जोखा? हा तू बाळा तू बाळा तू बळ जुरे जुरे जु
हळू दे, हळू दे.
बरं आहे. तू वाजित आहे. अगं बाया, कसं वाजित आहे ग ती. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई. मी टोपीवाल्या का नेजा, टोपीवाल्या ती टोपीवाला आहे ना, त्याच्या नेजा त्याला. नेजा नेजा टोपीवाल्याला म्हणा धर. घे काढून काढ. नाही निघत होय. काय करू बाई, कशी करू बाई तुझ्या या खोडीला, खोडीला भातावर नांगूर सोडीला. वाजव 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 की कसं वाजवणार? काय करू बाई, कशी करू बाई तुझ्या या गंपीला, तुझ्या या गंपीला मशाला आलाय उंचीला. वाजव म्हणा त्याला, म्हणा वाजव वाजव म्हणा. अगं अगं बाई, वाजते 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 वाजते. बनेल देते का मला? तुझ्या अंगातलं बनेल देते का मला? नाही. ही तिकडे नको जाऊ.
ए, तिकडे जा बाहेर.
ओले तिकडे ओले.
इकडे जा लवकर.
इकडे ये, इकडे ये. चल
जा लवकर बाबा.
चल बाई, इकडे ये. चल, पाणी भरीतोय ते, पाणी भरीतोय. त्याच्या डोक्यावर दिली जर म्हणा वाजव असं होती बसून त्याच्या डोक्यावर वाजव ना. कुणाचा मोबाईल आला? कोण
माझाच आहे.
कोण कोणाचा आला? तू ना ताटकळ माझ्या बापावानी येस तू.
कोण? मी होय?
हा.
कसं काय?
हा, बघ ना, पाय तसंच, बोलणं तसंच, चलणं तसंच, डिगी तशीच.
पण तुझ्या म- माहेरचे माणसं इकडे कसे येते सासरी?
हा हा.
माहेरचे माणसं सासरी कसे येते?
पुढे आता किती लांब आहे माझं माहेर, इथं माझं घर.
माहेरचे. हा, पण तुझे आता तुझं मा माहेरचा माणूस तुझ्या पोटाला कसं येईन? सासरचं येईन बाबा.
मा येत माझ्या पोटाला आलत.
अयो, फॅन कशा चालू केला?
थंडी वाजते का? चिवणी केलाय.
गार लागतो. तुमचं हारे वाजत असं. अरे उंडक उंडक हारे की डडडक डडडक डडडक. हा.
बा बाईला दाखवलं का तू? बाऊली दाखवली बाईला?
मला दाखिली नाही.
दाखव बरं बाईला, बाईला दाखव.
दाखव बरं.
कशी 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 डमरू वाजत दाखव का बाईला.
कशी वाजती हो? अगं बाया.
खाली ठेवायचं असतं खाली.
डुबू डुबू अगं बाई, त्या कसं वाजते बघ. डुबू डुबू वाजित आहे. कसं वाजित आहे. आणि ते जिपर कशाला ठुलंय ते?
कुठलं?
ती ही जिपर हे.
ब्रश येते बाई, परत तेच का आता?
बरंच होय.
मग काल दाखवलं ना का तुला काढून?
हा, मी म्हणते त्याच्या गालन बिलन कपाळ.
तोडशीन बाळा, तोडशीन त्याला.
तोडू नको, तोडू नको.
हा, तुझं आहे वय.
वाजव वाजव ना त्याला. वाजव म्हण ना.
तुटन तुटन.
तिला वाजित आहे.
बाईला दे, बाई चावी दे त्याला, बाईला दे. तू देती वय. बास बास बास, दिली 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 दिली. खाली ठेवायचं असतं खाली. हा बघ वाजत आहे. दे चावी. दोन्ही हाताने पकड ना. हा
पाया पाया पडत आहे. पाया पाया पडत आहे मी. अगं बाया. हा, खाली बसतय होय. वाजित आहे ते. वाजव म्हण त्याला. वाजव म्हणा. कसं वाजा नाही, कसं वाज, हळूहळू वाजित.
वाजव म्हण. ए खातीक काय?
वाजित तर तू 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 किती नाही.
ए खायचं नसतं तसं.
वा
खा खाली ठेव, खाली ठेव, वाजवत होते.
बस वाजून दे, वाजून दे ना. बंद झालं. वाजून दे. काय ताई? हा जुबाळा रे जू ए वनत पाळणारे समती दोरी आलाय जंगला जखला म्हणकी काना माघारी येते मी थांब, काना माघारी येते मी थांब म्हणकी.
तसं नसतं करायचं बाळा ते.
तिला एक म्हणलं का ना एकच कर.
भांडे कुठे आहेत तुझे? हा
तिला एक त्या ह्याच्यावर खुर्चीवर होते, खुर्चीवर होते, खुर्चीवर त्या खुर्चीवर बघ कागदाखाली, त्या त्या कागदाखाली, त्या त्या कागदाखाली आणि काढ. तिथं नाही, हे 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 ह्या खुर्चीवर बघ ना, त्या कागदाखाली, त्या कागदाखाली बघ. सोया मोरल्या ओढती का पिशी ओढ, कागद वडकी ही ही तोया मोरला.
खुर्चीवरचा
खुर्चीवरचा कागद काढ ना. येड आहे तू येड.
खाली ठेव ते, खाली ठेव, खाली ठेव बुक, ते पण ठेव खाली. हा हा, बघ तिथं आहे का बघ.
हा घे बघ तिथं, तिथं बघ, तिथं बघ भांडे तिथं, तिथं नाही अंग तिथं तुया मोरले खुर्चीवर अंग ती काढ.
त्याच्या खाली, त्याच्या खाली, त्याच्या खालीच आहे.
येत ना कुंक बघ ती पिशी काढ बाजूला, पिशी बाजूला काढ, पिशी तिकडे नाही, तिथंच आहे तिथं. पिशी बाजूला काढ, पिशी काढ बाजूला ती.
पिशवी बाजूला काढ, पिशवी साईडला काढ ती पिशवी खुर्चीवरची, खुर्चीवरची इकडं.
हे ही काढ पिशी वड बाजूला.
ए डांब्या, हे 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 ही पिशवी, हा उचल ती पिशवी.
नवीन काय
हा काढ ती पिशवी बाहेर.
काढ. आग बाईया बघ भांडी, ती भांडे ती खायचं का मला? होय भांडे की तिथं ठुही आणि भांडे की काढून तिथं नको ठेवू.
खाली घे, खाली घे भांडे, खाली घे.
ती भांडे खाली घे, खाली घे भांडे.
बाईपाशी घे, बाईपाशी दे.
हा सारं बरोबर. ही ती भांडे आहेत तिथं, ती कुणीची भांडे आहेत? हा ती तुझ्या इथं, ती तुझ्या इथं. कुणाची येत? गुंडीबाई. आई आली का? आई आली? माऊ आई आली का? आई आली? नाही नाही. सात सात आठ न- नऊ नऊ म्हण. दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा पंधरा सोळा सतरा अठरा अठरा एकोणीस. हा वीस वीस झाले वीस. किती झाल्या? हा बघू दे मला, बघू दे की.